संजय केळकर.
अध्यक्ष महोदय,
त्या आपण तपासून बघा, त्याच्यामध्ये जर चुकीच्या पद्धतीनं परवानग्या दिल्या असतील तर त्या थांबवल्या जातील.
संजय केळकर.
अध्यक्ष महोदय, प्रश्न पण अत्यंत महत्त्वाचा होता. भास्कररावांचं मी त्यांनाही धन्यवाद देईन आणि माननीय मंत्री महोदयांनी देखील अतिशय चांगलं उत्तर, कारण हा ठाणे शहराचा प्रश्न आहे आणि त्यांनी हे उत्तर देखील अतिशय स्पष्ट दिलेलं आहे. या संबंधामध्ये हे जे विकासक आहेत हे मनमानी सुटलेले आहेत, म्हणजे अजून बांधकामं चालू आहेत आणि त्याच्यामुळे आता यांनी देखील जी व्हिजिट केली ती आपलं बोलण्यामध्ये आलं की 12 जुलैला जाऊन त्यांनी पाहणी केली, म्हणजे लक्षवेधी हे सगळं नाही, 12 जुलै दिलं आहे, 12/7/25 रोजी संयुक्तपणे स्थळ पाहणी करण्यात आली आणि त्याच्यामुळे एकतर आपण जी कारवाईचं उत्तर दिलेलं आहे ते ही कारवाई जी आहे, ही चौकशी वगैरे जी आहे ती जास्त न लांबता किती दिवसामध्ये ही चौकशी करून तुम्ही कारवाई करणार? आणि जे अधिकारी आता शेवटी महापालिकेनेही त्याला मंजुरी दिलेली दिसते, आज जी बांधकामं चालू आहेत त्या ठिकाणी अशाच प्रकारची, तर त्याच्या संबंधी कुठल्या प्रकारची आपण कारवाई करणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य संजयजी केळकर यांनी या ठिकाणी किती कालखंडामध्ये कारवाई ही सदर पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर कारवाई म्हणजे पुढच्या अधिवेशनामध्ये याविषयी लक्षवेधी लागायलाच. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अतिशय विचित्र प्रकार आहे की जो ठाणे बायपास आहे, जो पुन्हा ज्याला आपण नाशिककडे जातो, सर्वसाधारणतः अशा मोठ्या रस्त्यावरून डायरेक्ट कुठल्याही कॅम्पसला एखाद्या सोसायटीला एंट्रन्स दिलं जात नाही. माझ्याकडे लोकांनी तक्रारी केल्या की हा जो कॅम्पस आहे याला डायरेक्ट हायवेवरून एंट्री देण्यात आली. आज हो हायवेवरून आज ADTP आले असताना त्याला विचारलं, म्हटलं कुठला नियम तुम्ही लावलाय? माझ्याकडे लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत की हा, आणि त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाचाच तो रस्ता होणार आहे. म्हणजे समृद्धी महामार्गाच्या रस्त्याला जर तुम्ही जर का एखाद्या सोसायटीचा तुम्ही डायरेक्ट एंट्री देतात म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी स्पेशल तुम्ही कायदा केला आहे. नाही बरोबर, हा बाब तशीच आहे. आणि म्हणून मी त्या ADTPला म्हटले की तुम्ही अशा प्रकारची हायवेवरून एंट्री त्या कॅम्पसला दिलेली आहे, त्याची नियमावली मला सांगा. तुम्ही जर त्या ठिकाणी नियमाचा भंग केला असेल तर ती चूक दुरुस्त करा. आणि मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, सभागृह भास्करराव जाधवांनी आणि संजयजी केळकरांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या माध्यमातून मी ADTPनं त्या सांगितलेलं आहे की चुका केल्या असतील दुरुस्त करा. प्रश्न असा आहे की एखाद्या गोष्टीची सजा लगेच फाशीच होऊ शकत नाही. त्या माणसाला चुका दुरुस्त करण्याकरता स्कोप दिलाच पाहिजे. जर का अशा प्रकारच्या जर हायवेला जर तुम्ही जर अशा एंट्री जर डायरेक्ट तुम्ही जर ॲक्सेस दिला तर त्या ठिकाणी त्या हायवेला अर्थच राहणार नाही. आणि म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांना सांगितलंय, मला 15-20 दिवसामध्ये तुम्ही काय धोरण राबवणार आहात, तुम्ही त्या सोसायटीचा ॲक्सेस बंद केल्यानंतर दुसरी तुम्ही त्याच्यासाठी काय मार्ग करणार याची मला माहिती द्या. म्हणजे सन्माननीय भास्करराव जाधव, तुम्ही जे प्रश्न विचारले ना त्या ब्रिफिंगच्या वेळेला भास्करराव जाधव हे प्रश्न विचारला हे अगोदर त्यांना मी सांगितलं होतं. मला वाटतं आपलं समाधान झालेलं आहे.
सिद्धार्थ.